चला लवकर तयारी करूया आणि निघूया मुंबईसाठी. ऑलमोस्ट पाच दिवस मजा आली. एक आहे खूपच मजा आली. आवाज येतात बाथरूममधून.
सुप्रभात मित्रांनो. थंडी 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 थंडी. व्ह्यू बघा, व्ह्यू. फायनली टोल गेट क्रॉस करतोय आपण मध्य प्रदेशचं. मध्य प्रदेशची बॉर्डर आपण पार केलेली आहे.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो आता निघतो आपण मुंबईसाठी. काय कल्पेश, कल्पेश समोरच आहे. रिॲक्शन खतम, पिकनिक चला घरी.
खतम, चला घरी.
सो आता पॅकिंग करतोय. हे बघा पॅकिंग चालू आहे. सकाळचे वाजलेत साडेतीन. चला लवकर तयारी करूया आणि निघूया मुंबईसाठी. ऑलमोस्ट पाच दिवस मजा आली. एक आहे खूपच मजा आली. आवाज येतात बाथरूममधून. ऑल राईट झालेला आहे. जॅकेट विकेट घालून रेडी. कल्पेश अजून रेडी व्हायचं बाकी आहे, तयारी करतोय तो पण. चला परतीच्या प्रवासाला निघायचं आपल्याला. तर साडेतीन झालेत, आता पुढे बघूया किती वाजतात आपल्याला घरी पोचायला. सहाशे किलोमीटर पकडून चाला तुम्ही, बारा तास लागतील. मला माहिती आहे मुंबई गोवा हायवे तर नाही आहे, त्याच्या पण पेक्षा चांगला हायवे आहे, फक्त स्पीड ब्रेकर जास्त आहेत.
I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. Anxiety, filling up every space, no privacy. And silently, it could build and build until you finally see, whoa, it's taking over, damn no closure, moving closer. No exposure.
चला उचला फटाफट, चला घरी, चला घरी. हे बघा अशी मेहनत असते. सो झाले पाच दिवस संपले आपले. आता परतीचा प्रवास. बायकर लाईफ असं असते, इझी नसते. ऑलमोस्ट जागरण असते, झोप नाही पूर्ण होत.
I just wanna be a loner. Uh. Some can't stay sober, looking over all their shoulders, like moving boulders just to get out of the home. It sucks, I've had enough, I don't wanna feel the stuck under the rug, all my problems that I shove.
हो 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 काय थंडी लागते. सुप्रभात मित्रांनो. थंडी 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 थंडी.
<laughs> समोर असा सनराईज झालेला आपल्या समोर. व्ह्यू बघा, view.
I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. Anxiety, filling up every space, no privacy. And silently, it could build and build until you finally see, whoa, it's taking over, damn no closure, move.
Four thirty kilometre Mumbai इथून. सो सनराईजला टाटा बाय बाय. हो, थंडी आहे ना मित्रांनो, वाट लावते. Okay, let's go. कुठेतरी पेट्रोल पंप बघूया. पेट्रोल पंप चार कांडीत राहिले. खूप खेचली मित्रांनो गाडी. तुम्हाला दिसत असेल की नाही माहिती नाही. व्ह्यू व्ह्यूच व्ह्यू. छोटे झाड आहेत ना, त्यांच्यावर दव पडलाय बघा, दव.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.
बस, बाकी रोड टॉप आहेत, कंडिशन चांगली आहे रोडची, फक्त स्पीड ब्रेकर जास्त आहे ते बघा. पण मित्रांनो खूप खेचली आहे गाडी. I don't know कोणता घाट चालू झालाय. डिशम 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 डिशम. परत एकदा, परत एकदा, वन्स मोर. टक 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 टक. हे कमी होता, आता मग अजून देतो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
लॉरी आहेत ना मित्रांनो, कधी पण कधी पण टर्न मारतात हा. अचानक भयानकमध्ये. हे एक्सपिरियन्स ना मुंबईवरून येताना भेटलेलं. इथून बघा शिर्डी दोनशे किलोमीटर आहे, नाशिक दोनशे सदतीस किलोमीटर. सो चलो शिर्डी, साई ने बुलाया है. हे बघा, हे ना यांच्या बापाचा रोड आहे. समोर बघा व्ह्यू बघा कसं दिसतंय भारी. सो आता एक ब्रेक घेतलाय, कारण की कल्पेशची बॅगचं आहे ना ते लूज झालंय, तो फिट करतोय. हे बघा आरशात बघू शकता. हम्म. आता मुंबई इथून थ्री नाईंटी फाय किलोमीटर बाकी आहे. हो, होप सो लवकरच पोचू. फायनली टोल गेट क्रॉस करतोय आपण मध्य प्रदेशचं. इथे आपण येता वेळी थांबलो होतो या जागी, फोटोशूट केलेला आपण. हां
म्हणजे एकतरी चायवाला असेल.
हो,
मोबाईलचं चार्जर पण उतरले.
मध्य प्रदेश के लिए टाटा बाय बाय. मध्य प्रदेशची बॉर्डर आपण पार केलेले आहे. सो इथे जरा आता ब्रेक घेऊया, चहा पिऊया, चहा नाश्ता काय भेटेल ते. सो चलो
समोर घे, आपण जिथे बसतो तिकडेच घे.
राईट.
Cheers. Tea break घेतला आता.
चला फायनली चहा पिऊन झाला, आता निघतोय, कारण की लेट नाही करत आहे, कारण की ऊन निघाला ना, ऊन जसं जसं वाढत जाईल ना तसं तसं कंटाळा येईल. आता एम पी बॉर्डर क्रॉस केले, आता पुढे राहिले, सो बघूया. आणि बायकर लोकं पण आलेले आहेत, जाताना काय भेटले नाही, येत्या वेळी खूप बायकर्स दिसत आहेत. आम्हाला वाटलं आम्हीच करतोय राईडी.
Kasara view point. आपण जेव्हा शिर्डी गेले होते ना तेव्हा त्र्यंबकेश्वरवरून मार्गे गेलो होतो, त्या मार्गे नाही आलो होतो. कसारा कसारा घाट व्ह्यू भारी येतो. सो आता एक ब्रेक घेऊया घाट संपल्यानंतरला. नॉनस्टॉप आणले गाडी, नॉनस्टॉप. तर मित्रांनो शहापूरच्या पुढे आहे, पेट्रोलचा ब्रेक घेतला होता. सो आता इथून सिक्स्टी नाईन किलोमीटर दाखवतो आहे. सो चला, खूप ऊन पण लागतं त्यामुळे थोडा कंटाळा आला आता गाय बाईक चालवायला. सो आता काय मोठं ब्लॉगिंग करत नाही बसत आहे. आता ठाण्यामध्ये एंटर केलं आहे मी. आता इथून कल्पेश चेंबूरला निघेल आणि आपण जाणार आहोत सांताक्रूजला. सो जिजू पण आपल्यासोबतच येत आहेत सांताक्रूजला. बघता बघता आपले पाच दिवस कसे निघून गेले काय समजलंच नाही. पण पाच दिवस जे मजा केलं आहे ना ते तिघं पण मिस करणार आहोत. एकाच टाईम मस्ती, फिरलो, एन्जॉयमेंट केली. सो आता माहिती नाही नेक्स्ट ट्रिप कधी बनेल आमची, बघूया. पण ट्रिप बनेल हे नक्की आहे कुठे ना कुठेतरी. मोठ्या राईडचा प्लॅन तर लवकर नाही करणार आहोत, पण कुठे छोटी तरी राईड करू आम्ही. तर मित्रांनो ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
I got nightmares in my head, I fear that the thoughts build.